भारतीय साहित्य विश्वातील एक उज्ज्वल तारा, ज्याच्या लेखणीने अनेक पिढ्यांच्या मनावर खोलवर परिणाम केला, असे थोर साहित्यिक विष्णू सखाराम खांडेकर आज यांची पुण्यतिथी. त्यांच्या जीवनाचा प्रत्येक क्षण साहित्याला समर्पित होता. त्यांची लेखनशैली, विचार आणि तत्वज्ञान हे त्यांच्या साहित्यातून आजही वाचकांच्या मनाला स्पर्श करतात. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण त्यांच्या असीम साहित्य सेवेचा आढावा घेऊया. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. दिवंगत मराठी साहित्यिक विष्णू सखाराम खांडेकर यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या संपूर्ण टीमकडून विनम्र अभिवादन. वि. स. खांडेकर यांचा जन्म महाराष्ट्रातील सांगलीत झाला. त्यांच्या पूर्वायुष्यात त्यांची नाटकांमध्ये अभिनय आणि दिग्दर्शन करण्याची आवड होती. वि. स. खांडेकरांचं लेखन ध्येयवादी आहे. अंतकरणात समाज कल्याणाची व प्रगतीची तळमळ आहे. लालित्यपूर्ण भाषा, रम्य कल्पना, कोटीबाजपणा व समाजहिताचा प्रचार ही त्यांच्या लघुकथेचे वैशिष्ट्य आहेत. कल्पनाशक्ती अतिशय तल्लख असल्याने तेजस्वी लेखनातून मनोरंजन करण्याबरोबर समाज जीवनावर भाष्य करणे हे त्यांच्या लेखनाचे स्वरूप होते. खांडेकरांच्या लेखनातून माणुसकीचा गहिवार दिसून येतो. त्यांच्या लेखनातून माणसावरील अपार श्रद्धा व्यक्त होते. रूपकथा हा नवा प्रकार त्यांनी रूढ केला. त्यांनी कादंबरींसह कथा, कविता, लघुनिबंध, समीक्षा, चित्रपटकथा, नाटक, व्यक्तिचित्रे, अनुवाद अशा विविध साहित्य प्रकारात अगदी विपुल असे लेखन केले. वृत्तपत्रीय लेखन व ग्रंथ संपादन या क्षेत्रातही त्यांनी ठसा उमटवला. खांडेकर यांचे शिक्षण इंटर आर्ट्सपर्यंत सांगली व पुणे येथे झाले व त्यानंतर 1920मध्ये शिरोड्याच्या ट्युटोरियल इंग्लिश स्कूलमध्ये ते शिक्षक व त्यानंतर मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. त्यानंतर सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी लेखन या व्यवसायावरच जास्त लक्ष दिले. खांडेकरांचे लेखन 1919 पासून प्रकाशित होऊ लागले. त्यांनी कुमार या टोपण नावाने कविता व आदर्श या टोपण नावाने विनोदी लेख प्रसिद्ध केले. घर कुणाचे ही त्यांची पहिली लघुकथा 1923 मध्ये महाराष्ट्र साहित्य व मासिकात प्रसिद्ध झाली. नवमल्लिका हा त्यांचा पहिला कथासंग्रह. हृदयाची हाक ही त्यांची पहिली कादंबरी. वायुलहरी हा त्यांचा पहिला लघुनिबंध संग्रह. खांडेकरांचे लेखन बहुविध स्वरूपाचे असून त्यात 15 कादंबऱ्या, 31 लघुकथा संग्रह, 10 लघुनिबंध संग्रह, 6 रूपक कथा संग्रह, एक नाटक यांशिवाय काही चरित्रात्मक व समीक्षात्मक ग्रंथ व संकीर्ण लेखसंग्रह यांचा समावेश होतो. तसेच त्यांनी मराठी, हिंदी व तेलुगू चित्रपटांसाठी एकूण 18 पटकथा लिहिल्या आहेत. नवमल्लिका, पाकळ्या, समाधीवरील फुले, नवा प्रातःकाल हे त्यांचे कथासंग्रह. तर हृदयाची हाक, कांचनमृग, उल्का, दोन मने, क्रौंचवध, अश्रू, ययाती आणि अमृतवेल या त्यांच्या कादंबऱ्या.
खांडेकरांच्या ययाती या कादंबरीला साहित्यातील सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला. त्यांच्या बहुतेक साहित्यकृतींच्या अनेक आवृत्त्या निघाल्या आहेत. त्यांच्या अनेक कादंबऱ्यांचे भारतातील अन्य भाषेत, विशेषतः गुजराती, तमिळ, हिंदी या भाषेत अनुवाद झालेला आहे. त्यांच्या काही कथांची भाषांतरे इंग्रजी, रशियन व चेक या भाषातून झालेली आहे. अनेक पुस्तकांचे त्यांनी संपादन केले आहे. अनेकांना प्रस्तावना लिहिल्या आहेत. पूर्ववयात खांडेकरांवर आगरकर, केशवसुत, हरिभाऊ, श्रीपाद कृष्ण कोल्हटकर, राम गणेश गडकरी इत्यादींच्या साहित्याचे उत्कट संस्कार झाले आणि त्यामुळे मूलतःच समाजप्रवण असलेले त्यांचे मन अधिक समाजसन्मुख झाले. जीवनासाठी कला या भूमिकेतून जीवनातील सुखदुःखांचा बोध करून देतानाही प्रखर वास्तवाला त्यांनी भावनात्मक आणि कल्पनावादी मुरूड घालून त्यातून सामाजिक उद्बोधन साधण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्या साहित्यातील जीवन दर्शनाच्या भेदकतेस मर्यादा पडतात. वि. स. खांडेकरांचा साहित्यिक प्रवास जीवनभर चालत राहिला, परंतु त्यांच्या जीवनातील शेवटचा अध्याय दुःखद ठरला. 2 सप्टेंबर 1976 साली पुणे येथे त्यांच्या निधनाने मराठी वाङ्मयाच्या आकाशात एक महान तारा विझला. त्यांच्या मृत्यूने साहित्यसृष्टीत रिक्त जागा निर्माण केली, परंतु त्यांच्या अमर साहित्यामुळे ते आजही वाचकांच्या हृदयात आणि मराठी संस्कृतीत जिवंत आहेत. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.